आज मोझरी या ठिकाणी सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांनी शेतकऱ्यांसाठी जे अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी चालू केलं आहे, कारण आमच्या विदर्भातले शेतकऱ्यांचे प्रश्न अनेक आहेत. विदर्भ हा मागासलेला आहे आणि विदर्भातले मागासलेल्या शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये आपण लोकप्रतिनिधी म्हणून पाठवता आणि त्याला न्याय मिळवून देण्यासाठी खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी काम करत असतात. बच्चूभाऊंनी गेल्या 15 वर्षामध्ये, 20 वर्षामध्ये विधानसभेमध्ये प्रश्न मांडून त्या ठिकाणी शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. परंतु बच्चूभाऊंना मी एवढंच सांगू इच्छिते की महायुतीचं सरकार आहे, या ठिकाणी 3-4 पक्षाचं सरकार असताना निर्णय घ्यायला वेळ लागतो, परंतु शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे, शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे, हा सुद्धा महत्त्वाचा विषय या ठिकाणी आहे. परंतु बच्चूभाऊंना मी एवढी विनंती करते की अन्नत्याग आंदोलन करून बच्चूभाऊ आपण कधी या ठिकाणी प्रश्न मिटवू शकणार नाही. आपल्याला रस्त्यावर उतरायला पाहिजे, सर्व शेतकऱ्यांना सोबत घेतलं पाहिजे आणि maharashtra मध्ये मुंबईमध्ये जाऊन मंत्रालयासमोर किंवा विधानसभेमध्ये जाऊन जेव्हा आम्ही आंदोलन करू तेव्हा आम्हाला न्याय मिळणार आहे. तुमची जर तब्येत ढासळली तर या ठिकाणी या शेतकऱ्यांना न्याय कोण देऊ शकेल, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणून अन्न या ठिकाणी बच्चूभाऊंना या ठिकाणी विनंती करते की आपण हे अन्नत्याग आंदोलन आपण आपलं आंदोलन करायचं आहे, पण या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन आपण मागे घ्यावं. या ठिकाणी या आंदोलनासाठी आम्ही सगळे तुमच्या सोबत आहे. त्यासोबत आमच्या नैनावहिनी सुद्धा या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभाग आहे, त्यासोबत असलेले त्यांचे भाऊ आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा मुलगा आहे. युवकांना या ठिकाणी असणाऱ्या देवाला मी विनंती करते, तुला तर आता सुरुवात झाली आहे, म्हणून तू सुद्धा या अन्नत्याग आंदोलनापेक्षा या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी आपण या ठिकाणी आंदोलन कसं उभं करता येईल, शेतकऱ्यांना कसा न्याय देता येईल यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. अन्नत्याग आंदोलन तू सोड, या ठिकाणी बच्चू भाऊचं अन्नत्याग आंदोलन आम्ही या ठिकाणी सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करताय, शासनाकडे सुद्धा या ठिकाणी प्रश्न मांडणार आहे आणि निश्चितच शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी आम्ही सगळे सोबत आहे. आज या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छिते की बच्चू भाऊ सोबत आम्ही आहोत आणि निश्चितच आपल्या प्रश्नाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छिते आणि या ठिकाणी विनंती करते बच्चू भाऊंना की आपण अन्नत्याग आंदोलन हे मागे घ्यावं, परंतु आंदोलन हे आपलं चालू राहील अशी या ठिकाणी आशा व्यक्त करते. धन्यवाद.